मुरबाड तालुक्यात गारपिटीसह मुसळधार पावसानं हजेरी लावली. यावेळी अंगावर वीज पडून एका तरुणीचा मृत्यू झाला, तर तिचे वडील गंभीररित्या जखमी झालेत. काल संध्याकाळी मुरबाड तालुक्यातील टोकावडे धसई परिसराला गारपिटीनं झोडपून काढलं. धसई गावाजवळील अल्याणी गावातील अठरा वर्षीय रवीना सांडे ही आपल्या वडील राजाराम सांडे यांच्यासोबत अल्याणीहून धसईकडे जात असताना तिच्या अंगावर वीज पडली. तिला तत्काळ टोकावडे येथील ग्रामीण रुग्णालयात औषध उपचारासाठी नेण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. यात तरुणीचे वडील जखमी झालेत. Ekmat news, Murbad.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.